M R Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जिल्हा परिषदच्या धर्तीवर gramsevak पदाकरता काल झालेला पेपर आजच्या वेळेमध्ये कव्हर करणार आहोत. काल झालेल्या पेपरमधले प्रश्न आजच्या वेळेमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R Academy YouTube चॅनलवर नवीन असाल तर एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर एम आर अकॅडमीचे आपणास बघायला मिळतील. त्यासाठी ऐतिहासिक प्रश्न, सामान्य ज्ञान, करंट अफेअर, मराठी जी के चे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने आपणास एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलवर नक्कीच उपलब्ध आहेत. हे आपणाला नोटिफिकेशन मिळाल्याच्या नंतर नक्कीच नवनवीन व्हिडिओमधील नवीन काही प्रश्न शिकायला मिळतील. तर मित्रांनो, उशीर न लावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काल झाला gramsevak पदाकरता पदाकरता पेपर, त्या पेपरमधले काही प्रश्न. पहिला प्रश्न असा आहे, वैज्ञानिकांनी वुहान शहरातून पसरलेल्या कोरोना व्हायरसला काय नाव दिले? या ठिकाणी S A R S C O two हे नाव दिले. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे मित्रांनो, प्रौढ व्यक्तीचे नाडीचे ठोके प्रति मिनिटास किती असतात? प्रौढ व्यक्तीचे नाडीचे ठोके प्रति मिनिटास बहात्तर असतात. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, भारताने कोणता पहिला उपग्रह अंतराळात सोडला? तर या ठिकाणी स्वयं हा भारताने पहिला उपग्रह अंतराळात सोडला. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे, पहिला कृत्रिम उपग्रह स्पुटनिक हा रशियाने कोणत्या साली अवकाशात सोडला? तर एकोणीसशे सत्तावन्न साली अवकाशात स्पुटनिक हा उपग्रह, कृत्रिम उपग्रह रशिया या देशाने सोडला एकोणीसशे सत्तावन्न साली. सी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, मिथेन या मिथेन या मूलद्रव्याचे रेणुसूत्र काय? मिथेन या मूलद्रव्याचे रेणुसूत्र सी एच फोर असे आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? सिस्मोग्राफ हे उपकरण भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी वापरतात. डी हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, वन कॅलरी म्हणजे किती जूल? वन कॅलरी म्हणजे या ठिकाणी चार पॉईंट अठरा जूल इतके होईल. सी ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे मित्रांनो, आर बी आयची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आर बी आयची स्थापना ही एकोणीसशे पस्तीस साली झाली. सी ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, मूकनायक हे वृत्तपत्र कोणाचे आहे? मूकनायक हे वृत्तपत्र डॉक्टर आंबेडकर यांचे आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, पारपटलवर वस्तूची प्रतिमा कशी दिसते? पारपटलवर वस्तूची प्रतिमा कशी दिसते? तर वास्तव व उलट अशी प्रतिमा पारपटल वस्तूवर दिसते. डी ए ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. हा केपाल केपालरचा कितवा नियम आहे? तर केपालरचा हा पहिलाच नियम आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, पंचसृष्टी पद्धत खालीलपैकी कोणती आहे? पंचसृष्टी पद्धत खालीलपैकी रॉबर्ट व्हिटाकर ही आहे. रॉबर्ट व्हिटाकर ही पंचसृष्टी पद्धत आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षता कालावधी किती असतो? जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचा कालावधी हा अडीच वर्षाचा असतो. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, धवल क्रांतीचे जनक कोणत्या व्यक्तीस म्हणतात? धवल क्रांतीचे जनक वर्ग वर्गीस कुरियन या व्यक्तीस म्हणतात. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, अटल पेन्शन योजना कोणत्या वयोगटासाठी आहे? अटल पेन्शन योजना ही अठरा ते चाळीस वयोगटासाठी आहे. बी हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका कोण? महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले हे आहेत. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, ए टी एमच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा भारतामध्ये कोणता क्रमांक लागतो? ए टी एमच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा भारतामध्ये दुसरा क्रमांक लागतो. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, सर्वात जास्त अविश्वास ठराव कोणत्या पंतप्रधानाविरोधात आला होता? सर्वात जास्त अविश्वास प्रस्ताव कोणत्या पंतप्रधानाविरोधात आला होता? तर इंदिरा गांधी या पंतप्रधानाविरोधात सर्वात जास्त अविश्वास प्रस्ताव आला होता. बी हे ऑप्शन करेक्ट आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे मित्रांनो, सफरचंदामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? सफरचंदामध्ये खालीलपैकी मेलिक हे आम्ल असते. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, निरोगी व्यक्तीस निरोगी राहण्यासाठी दररोज किती ग्लास पाणी प्यावे लागते? निरोगी राहण्यासाठी दररोज पाच ग्लास पाणी प्यावे लागते. डी हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, मायकॉलॉजी या शास्त्रात कशाचा अभ्यास केला जातो? मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये बुरशीचा अभ्यास केला जातो. सी हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणते पीक वर्षामध्ये तिन्ही हंगामामध्ये घेतले जाते? पुढीलपैकी सूर्यफूल हे पीक वर्षामध्ये तिन्ही हंगामात घेतले जाते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था कोठे आहे? राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्था व्यवस्थापन संस्था ही हैदराबाद या ठिकाणी आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, माहितीचा अधिकार अधिनियमाची अंमलबजावणी केव्हा झाली? माहितीचा अधिकार अधिनियमाची अंमलबजावणी ही तेरा ऑक्टोबर दोन हजार पाच साली झाली. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, वनस्पती वनस्पती कोणत्या स्वरूपात नायट्रोजन घेतात? वनस्पती नायट्रेट स्वरूपात नायट्रोजन घेतात. ए हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, धवल क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? धवल क्रांती ही खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? दूध व्यवसायाशी, दूध उत्पादन व्यवसायाशी संबंधित धवल क्रांती आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भुईकोट किल्ला कोणत्या शतकात बांधला आहे? तर भुईकोट हा किल्ला चौदाव्या शतकामध्ये बांधला आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, पंचायत राजमध्ये महिला आरक्षण किती टक्के असते? पंचायत राजमध्ये महिला आरक्षण पन्नास टक्के इतके असते. सी हे ऑप्शन योग्य आहे. सी हे ऑप्शन पन्नास टक्के योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, प्राप्तिकर कायद्याशी संबंधित असलेले कलम कोणते? प्राप्तिकर कायद्याशी संबंधित असलेले कलम बारा ए असे आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी तीस नंबरचा आणि शेवटचा प्रश्न असा आहे मित्रांनो, बेरोजगारीचे प्रकार कोणते आहेत? बेरोजगारीचे प्रकार घर्षण, चक्रीय, हंगामी, वरील सर्व. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काल झालेला ग्रामसेवक पदाकरता अत्यंत महत्त्वाचा पेपर, त्या पेपरमधले काही क्वेश्चन आपण आजच्या वेळेमध्ये कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण नवनवीन स्पर्धा परीक्षेच्या एक्झामकरिता आपणास उपयुक्त असे प्रश्न M R academy YouTube चॅनलवर नक्कीच उपलब्ध आहेत आणि उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी या M R academy YouTube चॅनलवर नवीन असाल तर एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.